वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, अध्याय दहावा आहे. दहाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना मच्चिता मद्गत पाना बोधयंत परस्परम कथयंतस्य माम नित्यम तुष्यंती च रमंती च तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगम तम येन मामुपयंती ते. अर्जुना, जो माझी मच्चित होतो, मद्गत प्राणा माझ्यामध्ये प्राण एकको एकोटून माझं चिंतन करतो, मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम एकमेकाला बोध करतात, कथावार्ता करतात माझ्या, कथयंतस्य माम त्यम तुष्यंती आणि त्याच्यामध्येच संतुष्ट राहतात, तुष्यंतीचे त्यातून रमवून पडतात, तुष्यंतीचे रमंतीते तेषां सततयुक्तानां भजतां पूर्व प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगंतम येन मामोपयंती ते. त्या माणसाला माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी मी देतो. आणि इतकंच म्हणून ते थांबले नाही, तर ते म्हणले अर्जुना तेषा मेवानुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाशयामी आत्मभावस्तो ज्ञानदीपेन भासवता. मग त्याच्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटवतो, त्याची मला करुणा येते. तेषा मेवानुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाशयामी आत्मभावस्तो ज्ञानदीपेन भासवता. आम्ही त्याला ज्ञानाची, त्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवतो, असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतायत दहाव्या अध्यायामध्ये. मग अर्जुन म्हणतो देवा, अर्जुन म्हणतो देवा मग तुमचं मी चिंतन करतो, परंतु केसू केसू जे भावेसू चिंतोशी भगवान माय, मी तुमचं चिंतन कोण्या भावनेनं करू, तर तुम्ही मला कृपया तुमच्या विभूत्या सांगा. आणि श्रीकृष्ण महाराजांना त्याला विभूत्या सांगितल्या. ते म्हणले अर्जुना हंत ते कथयामी दिव्या ह्यात्म विभूतया प्राधान्ता कुरुश्रेष्ठ नास्त्यंतो विस्तरसे मे. मग माझ्या विभूतीला अंत नाही, पण त्यातल्या मी काही तुला विभूत्या सांगतो. अरे अर्जुना, अहमात्मा गुडाकेश सर्वभूतास्य असिता, मी सर्व प्राण्याच्या शरीरामध्ये स्थित आहे. अहमात्मा गुडाकेश सर्वभूतास्थि अस्थिता अहम आदित्य मध्यमचे भूतानामंत येवचे, आणि मी भूताचा आधी अंत आणि मध्य मीच आहे. आधी आधी नाही आदिम आदित्य मध्यमचे भूतानामचे आणि आदित्यानाम विष्णू ज्योतिषाम रहिशुमान, म्हणजे आदित्यामध्ये मी विष्णू आहे आणि मरीचिर्मतामस्मी नक्षत्राणाम शिशी, आणि नक्षत्रामध्ये मी चंद्र आहे. वेदानाम सामवेदोस्मी, वेदामध्ये मी सामवेद आहे. आणि देवानामस्मी वासक इंद्रिय, आणि देवतेमध्ये मी इंद्र आहे. देवानामस्मी वास इंद्रियानामनचस्मी, आणि इंद्रियामध्ये मी मन आहे अर्जुना. आणि भूतानामस्मी चेतना, आणि भूता प्रत्येक प्राणीमात्रामध्ये जी चेतना आहे ती चेतना मी आहे. रुद्रानाम शंकरच असते, रुद्रामध्ये मी शंकर आहे, रुद्रामध्ये मी शंकर आहे. आणि वित्तसो यक्ष रक्षसाम, आणि मी पैसे सांभाळण्यामध्ये मी कुबेर आहे अर्जुना. वसुनाम पावकच अस्मी मेरू शिखरी नाम, आणि मेरूमध्ये मी शिखर आहे, मेरू शिखर मी आहे. पुरोधसामच मुख्यमाम विद्धी पार्थ बृहस्पती सेनानी नाम स्कंद सरसाम सागर. महर्षीनाम भृगुराम, महर्षीमध्ये मी भृगु ऋषी आहे. गिराना गिरामस्वेकमक्षरम यज्ञनाम जपद्मस्मी, आणि यज्ञामध्ये मी जपयज्ञ आहे. स्थावराम हिमालय. अशा अनेक विभूत्या श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला सांगितलं. आणि ते म्हणलं, अर्जुना यद्यति विभूती मत्सतोम श्री मधुर्जितमेवा तत देवा गच्छतोम मम तेजोंश संभव. आणि ह्या ह्या ज्या विभूती आहेत ना, ह्या माझ्या एका तेजापासून तयार झालेल्या आहेत अर्जुना. यद्यति विभूती मत्सतोम श्री श्री मधुर्जितमेवा त तत देवा गच्छतोम मम तेजोंश संभव. मग एका तेजापासून ह्या सगळ्या विभूत्या तयार झाल्या. आणि अर्जुना मा नांतोस्ती मम दिवानाम विभूती नाम परतप, मग हे बा परंतप अर्जुना नांतोस्ती मम दिवाना, माझ्या दिव्य विभूतीचा अंत नाही, परंतु एशितो अधिक्षता प्रोक्तो विभूती विस्तर हो बाई. अद्यती विभूती मत्सतम श्री मधुर्जितमेव तत देवा गच्छतो मम तेजोंश संभव. आणि शेवटी ते ते म्हणतात अर्जुना अथवा बहुनैतेन, अरे जास्त जाणून कशाला घेतो तू, अथवा बहुनैतेन किमन्यातेन तर अर्जुन काय करणार आहेस जास्त जाणून घेऊन? तारे माझ्या एका अंशापासून हे जग तयार झालेलं आहे. अथवा बहुनैतेन किमन्यातेन तर अर्जुन इष्टभ्यामिदं कृष्ण मेकांश नसती जगत, मेका माझ्या एका अंशापासून हे जग वापरलेलं आहे. माय बाबा आपण म्हणतो की अन अनंत ब्रह्मांडाचा नाही, खरंच अनंत ब्रह्मांड परमेश्वराच्या परमेश्वराच्या एका एका जर म्हणजे एका तेजापासून जर ह्या विभूत्या असत्या तर तेज किती मोठं असेल. आणि एका अंशापासून जर हे जग तयार झालं आहे परमेश्वराचं, तर ज्या परमेश्वराचा एक अंश किती मोठा असेल आणि किती अंशाचा परमेश्वर असेल आणि किती सृष्ट्या, किती ब्रह्मांड, किती भेंड परमेश्वराच्या स्वरूपात असते. आणि त्या स्वरूपात अहो जिथं माया ब्रह्माच्या स्वरूपात हरवली आणि ब्रह्म परमेश्वराच्या स्वरूप हरवलं आणि मग परमेश्वर किती मोठा असेल माय बापो. ह्या परमेश्वराच्या मोठेपणाची महती अमूर्त तो, शुद्ध तो, बुद्ध तो, नित्यमुक्त तो, निराभय मानतो, पर तो, पर साक्षी तो, असा धर्म त्याच्याजवळ नाही. तो जरी मोठा असला तरी त्याला वाटत नाही की मी मोठा आहे असा त्याच्याजवळ धर्म नाही, त्याच्याजवळ तो काय अहंकार नाही. मायबाबा आपण आपण देखील त्या परमेश्वरासारखीच होऊ शकतो, परंतु आपण तसा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला परमेश्वरानं तेवढी शक्ती दिलेली आहे. आणि परमेश्वर देखील काय आहे, केवळ आहे आणि आपण देखील केवळ आहोत. परमेश्वर मायायुक्त केवळ आहे आणि आपण अनादित्य केवळ आहोत. आपण मायाचा परमेश्वरावर काहीही परिणाम होत नाही, परंतु आपल्यावर मात्र त्या केव म्हणजे केवळतामध्ये बाधा आलेला आहे, तो म्हणजे तो अनादी अविद्येचा बाधा आलेला आहे. तर त्यामुळं मायबापा ही अनादी अविद्या आपली परमेश्वराच्या चिंतनानंच निघू शकते आणि आपण देखील परमेश्वराएवढी मोठी होऊ शकतो हे जाणून घ्या आणि परमेश्वराला अनुसरा, परमेश्वराचे म्हणतेत त्याप्रमाणे वागा आणि आपलं भलं करून घ्या अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.